मासिक पाळीमध्ये योग्य फ्लो होणं किंवा योग्य रक्तस्राव होणं हे हेल्दी युटरस असण्याचं लक्षण आहे. साधारणपणे तीन ते पाच दिवसापर्यंत फ्लो असणं हे आपण स्त्रियांना पण ते योग्य वाटतं. त्याच्यापेक्षा कमी झालं तरी स्त्रियांना फार अडचणीचं वाटतं आणि त्याच्यापेक्षा जास्त झालं तरी देखील स्त्रियांना ते अडचणीचं असतं. परंतु सायंटिफिकदृष्ट्या तीन ते पाच दिवसापर्यंतचा फ्लो हा योग्य आहे. त्याच्यापेक्षा अति फ्लो होत असेल किंवा एकाच दिवशी जास्त फ्लो होणं किंवा जास्त दिवस फ्लो जाणं, तर या दोन्ही गोष्टी स्त्रियांसाठी चांगल्या नाही आहेत. तर त्याच्यामध्ये एकतर स्त्रियांमध्ये रक्त कमी होऊन रक्तक्षयाचा प्रकार होणं आणि त्याच्यामुळं देखील म्हणजे स्त्रियांमध्ये वंध्यत्व येणं तर असं घडू शकतं. त्याची कारणं काय असतात? तर त्याचं कारण म्हणजे काही इन्फेक्शन, पर गर्भाशयाच्या अनॉमलीज, फायब्रॉइड्स, एंडोमेट्रियोसिस, तर ह्या कारणामुळं देखील गर्भाशयातून जाणारा रक्तस्राव हा अतिप्रमाणात जाऊ शकतो. योग्य वेळी त्याचं आपल्याला निदान करावं लागतं, सोनोग्राफी करून, सोनोग्राफीमध्ये निदान होत नसल्यास एम आर I करून आणि त्याच्यावरचे उपचार घेणे हे अत्यंत गरजेचं ठरतं.